नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो ह्या माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर मित्रांनो, नऊ फेब्रुवारीला शाहिद कपूर आणि क्रिती सेनन ह्या दोघांचा Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya हा जो काही पिक्चर आहे तर तो रिलीज झालेला होता. तर फायनल तो मी सोमवारी पाहिलेला आहे आणि या संपूर्ण चित्रपटाचा रिव्ह्यू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती करतो की Anytime Akayan हे आपल्या चॅनलला Subscribe करा. आणि एक दोन वर्ष झाली की याची जी काही शूटिंग चालू होती तर ॲक्च्युली याची स्टोरी काय असणार आहे किंवा शाहिद कपूर आणि क्रिती सॅननचा पिक्चर येतो तर एक्झॅक्टली काय पिक्चर असेल तर फार उत्सुकता होती. त्यानंतर टीजर, गाणी, ट्रेलर त्यांनी रिलीज केले आणि प्रेक्षकांनी प्रचंड याला प्रतिसाद दिला. आणि कबीर सिंगच्या म्हणजे मोठ्या यशानंतर शाहिद कपूरचे जे काही फॅन्स असतील ते प्रचंड एक्सायटेड होते या पिक्चरसाठी. आणि जर्सी काही खास चाललेला नव्हता. त्यानंतर त्याचा bloody daddy direct O T टीवरती अली अब्बास जफरने रिलीज केलेला होता. मध्यंतरी त्याची एक वेबसिरीज आलेली होती फर्जी, तर ती प्रचंड चालली. फर्जीच्या यशानंतर फार एक्सायटेड होतो मी देखील की हा पिक्चर कसा असेल एक्झॅक्टली. आणि क्रिती सॅननचे जे काही पिक्चर्स आलेले होते तर ते देखील खास चालले नव्हते. जवळपास तिचे सहा सात पिक्चर हे बॉक्स ऑफिसवरती फेल गेलेले होते आणि त्यानंतर हा पिक्चर आला त्या दोघांचा. आणि शाहिद कपूर गेली दहा वर्ष झाले त्याचा जे काही एक म्हणतो आपण की एक डान्स नंबर्स किंवा असे काही गाणे की ज्याच्यामध्ये त्याने एक प्रॉपर डान्स केलेला असेल असे काही त्याचे पिक्चर आलेले नव्हते. आणि त्या त्यानंतर दहा वर्षानंतर त्याचा पिक्चर आला Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya की ज्याच्यामध्ये त्याने एक प्रॉपर त्याचे डान्स स्टेप्स असतील त्याच्यासाठी डिझाईन्स केलेले असतील आणि खरंच एक आउटस्टँडिंग म्हणेल असा एक पिक्चर होता. दोन सव्वा दोन तासांचा संपूर्ण पिक्चर होता आणि दोघांची जी काही केमिस्ट्री असेल क्रिती सेनन, शाहिद कपूर, तर मजा येते मोठ्या पडद्यावरती बघताना. आणि क्रिती सेनन ज्या प्रकारे तिने सिफ्रा नावाचं कॅरेक्टर प्ले केलं, खरंच तिला मानलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला ती एक डिफिकल्ट चॅलेंजिंग जे काही कॅरेक्टर्स असतात तर ती निवडते. मिमीसाठी तिला नॅशनल अवॉर्ड मिळालेला होता. त्यानंतर तिने भेडियामध्ये देखील एक अतिशय रेअर, अतिशय वेगळं म्हणेल मी असं कॅरेक्टर तिने प्ले केलेलं होतं. त्यानंतर सिफ्रा एक रोबोट असते ती, फिमेल रोबोट, तिचं कॅरेक्टर तिने प्ले केलेलं आहे. तर म्हणजे अतिशय प्रिटी गॉर्जियस दिसते ती. आणि मी म्हणेल की तिने बार बार्बीला देखील कॉम्पिटिशन दिलेलं आहे. अशा प्रकारे ती इतकी सुंदर दिसत होती. आणि शाहिद कपूर ॲज ऑलवेज तो कूल आहे, तो हँडसम देखील आहे आणि त्याचे ज्या प्रकारे त्याचे लुक्स होते या पिक्चरमध्ये. आणि याच्यातला मजेची गोष्ट अशी होती की याच्यातले जे काही लोकेशन्स असतील म्हणजे thanks to Dinesh Vijan, Maddock Films, की त्यांनी ज्या प्रकारे अमेरिकेतले जे काही लोकेशन्स याच्यामध्ये दाखवलेले आहेत त्या लोकेशन्सवरती त्यांनी गाणी शूट केलेली असेल. आणि शाहिद कपूरचं जे कॅरेक्टर होतं आर्यन अग्निहोत्री, तो एक रोबोटिक्स इंजिनियर असतो आणि डिम्पल कपाडिया ही त्याची मावशी असते, तर ती एक स्वतःची एक कंपनी चालवत असते रोबोटिक्समधली आणि कशाप्रकारे ती अनेक वर्षानंतरच्या तिच्या प्रयत्नानंतर एक असा अशी रोबोट तयार करते की ती हुबेहूब एका मुलीसारखे दिसते. आणि Shahid Kapoor कशाप्रकारे तिच्या प्रेमात पडतो, कशाप्रकारे एक माणूस रोबोटच्या प्रेमात पडतो आणि कशाप्रकारे त्याची फिलिंग्स डेव्हलप होते, म्हणजे तो तिच्यावरती प्रेम करू लागतो, अशी एकंदरीत स्टोरी आहे. फर्स्ट हाफ अतिशय छान होता, सेकंड हाफ देखील अतिशय चांगला होता. तर याचा स्क्रीन प्ले थोडा वीक वाटला मला. मानलं पाहिजे की याचे जे काही डायरेक्टर्स आहेत त्यांची ही पहिली Film होती ॲज अ डेब्युटंट डायरेक्टर्स म्हणून, अमित जोशी आणि आराधना शाह या दोघांची देखील. आणि दिनेश विजान म्हणजे स्त्री असेल, जरा हटके जरा बचके असेल किंवा लुकाछुपी असेल, दिनेश विजान नेहमी वेगळ्या स्टोरीज आणत असतो की ज्या स्टोरीज लोकांना आवडतात आणि संपूर्ण फॅमिली एन्जॉय करू शकते अशा प्रकारे तो म्हणजे त्याच्या स्टोरीज असतात. त्यामुळे Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya खरंच म्हणजे पैसा वसूल असा पिक्चर आहे, म्हणजे संपूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही पाहू शकता. त्याच्यात काही किसिंग सीन येतात परंतु ते व्हल्गर वाटत नाही, अशा प्रकारे त्यांनी पिक्चर बनवलेला आहे आणि डायरेक्शन देखील उत्तम आहे. स्टोरी वाईज उत्तम आहे पिक्चर, स्क्रीन प्ले थोडा वीक आहे, म्युझिक अतिशय छान आहे, जे काही डान्स नंबर्स असतील ते खरंच म्हणजे छान होते. याच्यातली जेवढी काही गाणी आहेत ती खरंच उत्कृष्ट म्हणेल मी. अखिया गुलाब असेल, लाल पिली अखिया असेल, त्यानंतर याचा टायटल सॉन्ग असेल आणि अजून एक गाणं येतं तुमसेही धूप किरण किरण के असं एक गाणं आहे, ते देखील अतिशय छान आहे. मुळात संपूर्ण पिक्चरच अतिशय छान वाटला मला. तर एक कॉमेडी देखील याच्यामध्ये आहे. धर्मेंद्र देओलनी ज्या प्रकारे याच्यात सपोर्टिंग स्टारकास्ट म्हणून ॲक्टिंग केलेली आहे, खरंच ह्या म्हणजे याही वयात इतकी उत्कृष्ट ॲक्टिंग ते करत आहेत, मानलं पाहिजे. आणि डिम्पल कपाडिया देखील त्यांनी देखील अतिशय छान काम केलं आणि बाकीचे जे काही सपोर्टिंग स्टारकास्ट असतील त्यांची देखील ॲक्टिंग अतिशय उत्कृष्ट होती. त्यामुळे Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya हा जो काही पिक्चर आहे एक रोमॅन्टिक ड्रामा म्हणेल मी, अतिशय छान आहे. तर याला गुगलवरती असेल किंवा बुक माय शोवरती असेल किंवा I am D बीवरती असेल, लोकांनी भरभरून म्हणजे याला रेटिंग्स दिलेले आहेत. एट पॉईंट वन याला I am D बीवरती रेटिंग आहे, बुक माय शोवरती याला एट पॉईंट थ्री रेटिंग्स आहेत, साडेचार रेटिंग्स हे गुगलवरती प्रेक्षकांनी दिलेले आहे. त्यामुळे एक उत्तम पिक्चर आहे. या पिक्चरचं वैशिष्ट्य असं आहे ना की बॉक्स ऑफिसवरती हा चालतो म्हणजे चालतो आहे. ओव्हरसीजमध्ये यांनी जवळपास टू पॉईंट फाईव्ह मिलियन्स इतके डॉलर्सची कमाई यांनी केलेली आहे आणि हा शाहिद कपूरच्या कारकिर्दीमधला सगळ्यात जास्त यशस्वी असलेला पिक्चर आहे. म्हणजे ओव्हरसीजचं बोलतो आहे मी. यांनी जे काही वर्ल्ड वाईड ग्रॉस आहे तर ते पंचावन्न करोड कमावलेले आहेत. पहिल्या दिवशी सात, दुसऱ्या दिवशी साडेदहा, त्यानंतर तिसऱ्या दिवशी यांनी जवळपास अकरा पॉईंट पाच करोड इतके कलेक्शन केलेलं आहे. ट्वेंटी नाईन सी आर हे नेट कलेक्शन इंडियामध्ये केलेलं आहे आणि वर्ल्ड वाईड यांनी पंचावन्न करोड कलेक्शन हे अवघ्या तीन दिवसात केलेलं आहे. त्यामुळे लोकांना आवडतो हा पिक्चर, लोक प्रतिसाद देतात आणि जे काही लव बर्ड्स असतील, जे काही कपल्स असतील ते देखील त्यांनी देखील याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे एक उत्तम पिक्चर आहे, वेगळी स्टोरी आहे. रोबोट कशा प्रकारे माणसाच्या प्रेमात पडतो हा माहिती आहे की रोबोट पहिला आलेला होता, त्यानंतर शा शाहरुख खानचा पिक्चर आलेला होता रावण, त्यानंतर हा असा एक पिक्चर आहे की जो फॅमिली एंटरटेनर देखील आहे, याच्यामध्ये कॉमेडी देखील आहे आणि गाणी उत्तम आहेत. Shahid Kapoor ज्या प्रकारे तो नाचतोय, त्याचे जे काही डान्सिंग स्टेप्स असतील, जे काही मूव्ज असेल, खरंच मानलं पाहिजे तो त्याला की तो एक असा एक डान्सिंग स्टार आहे की म्हणजे दिसायला अतिशय देखणा आहे, बॉडी फिटनेस वगैरे, त्याचे लुक्स, त्याची हेअरस्टाईल, सगळ्या गोष्टी अप्रतिम अशा होत्या या पिक्चरमध्ये. याचा जो काही एक गाभा आहे म्हणजे जो कॉमेडी अतिशय छान होती, ज्या प्रकारे त्यांनी कॉमेडीचा जो टच, जो मसाला याच्यात टाकलेला आहे, खरंच मानलं पाहिजे डायरेक्टर्सला अमित जोशी आणि आराधना शाह यांना की त्यांनी खरंच चांगलं काम करून दाखवलेलं आहे. तर याच्या क्लायमॅक्समध्ये एक ॲक्ट्रेसची एक एक ॲक्ट्रेसने कॅमिओ केलेला आहे. तर मला ती काही ॲक्ट्रेस खास काय आवडत नाही, परंतु तिने कॅमिओ केलेला आहे आणि शेवटी एक वाक्य येतं टू बी कंटिन्यूड, म्हणजे याचा न सिक्वल येणार आहे, त्या सिक्वलमध्ये कदाचित ती असेल. परंतु कशाप्रकारे माणूस एका रोबोटच्या प्रेमात पडतो या भोवती ही जी काही या पिक्चरची जी काही स्टोरी आहे चांगल्या प्रकारे त्यांनी दाखवलेली आहे. म्हणजे व्हल्गर नाही आहे, काहीतरी वेगळं फालतूगिरी वगैरे काही अशा गोष्टी नाही आहे, याच्यात काय मारामारी वगैरे अशा पण गोष्टी नाही आहेत. कबीर सिंगमध्ये जसं मारामारी तो करतो तसल्या काही गोष्टी नाही आहे, परंतु एक वेगळी हटके स्टोरी आहे की जी लोकांना भावते, लोकं जात आहेत, पिक्चर्स बघतायत, मजा आली. खास काही गर्दी नव्हती सोमवारी, ten to twen per twenty percent morning शोजचं बोलतो आहे मी, मॉर्निंग शोजमध्ये ट्वे टेन टू ट्वेंटी पर्सेंट इतकी ऑक्युपन्सी होती. त्यामुळे एक छान असा पिक्चर आहे, चालतोय पिक्चर, लोकांना आवडतो, त्यामुळे नक्की जाऊन बघा, आवडेल तुम्हाला Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya. तर या पिक्चरला मी दिल माझ्या चॅनलतर्फे three and half star ratings out of five. तर मित्रांनो Video कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. Video आवडल्यास Like करा, शेअर करा, सोशल मीडियावरती फॉलो करा, Subscribe करायला विसरू नका You Tube वरती. लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये.